राज ठाकरेंचा ताफा आला त्यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एक माणूस मशाल चिन्ह असलेलं उपरणं गळ्यात घालून राज ठाकरेंच्या ताफ्यातील गाड्यांना पुढे पुढे असं म्हणत बोट दाखवत होता. पण त्याचवेळी अपक्ष निवडणूक लढवत असलेली महिला उमेदवार आणि त्यांचे समर्थक हे ताफ्यासमोर जातात. राज ठाकरेंना भेटण्यासाठीच ते थांबले होते. विशेष म्हणजे राज ठाकरे सुद्धा गाडी थांबवतात, काच खाली घेतात आणि त्या अपक्ष उमेदवाराला हात दाखवतात. ती अपक्ष उमेदवार कोण, राज ठाकरेंशी संबंध काय, हे जाणून घेऊया. तर राज ठाकरे हे भांडूपमध्ये उद्धव सेनेचे उमेदवार आणि खासदार संजय दीना पाटील यांच्या कन्या राजुल पाटील यांच्या प्रचारासाठी आले होते. शिवसेना शाखेला त्यांनी भेट दिली. प्रभाग क्रमांक एकशे चौदा मधून राजुल पाटील निवडणूक लढवत आहेत. तिथूनच मनसेच्या माजी नगरसेविका आणि पदाधिकारी असलेल्या मनसेच्या राज्य उपाध्यक्ष अनिशा माजगावकर यांनी बंडखोरी केली. ठाकरे बंधूंची युती झाल्याने मनसेच्या इच्छुक उमेदवार अनिशा माजगावकर यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे राज ठाकरेंना भेटण्यासाठी त्या थांबल्या होत्या आणि राज ठाकरेही त्यांच्यासाठी थांबले आणि काच खाली घेत हातही दाखवला. अनिशा माजगावकर या दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या प्रभागातून मनसेच्या नगरसेविका होत्या. दोन हजार सतरामध्ये मनसेच्या तिकिटावर त्यांनी निवडणूक लढवली होती आणि केवळ दीड हजार मतांनी त्यांचा पराभव झाला होता. त्यामुळे तिथे त्यांची ताकद दिसून येते. भांडूपमध्ये मनसेच्या उमेदवाराला विधानसभा आणि महानगरपालिका निवडणुकांमध्ये चांगली मतं मिळाल्याचा इतिहास आहे. पण याच पट्ट्यात उद्धव सेनेला जास्त जागा सुटल्याने मनसेमध्ये नाराजी दिसून येते. त्यातूनच ही बंडखोरी झाल्याचं बोललं जात आहे. असं असतानाही बंडखोर उमेदवाराला राज ठाकरे भेटल्याने याची वेगळी चर्चा होते. असं असलं तरी राज ठाकरे नंतर पुढे गेले. त्यांनी ठरल्याप्रमाणे राजुल पाटील यांचा प्रचार करत शाखेला भेटही दिली. लोकसभा निवडणुकीत राजुल पाटील यांचे वडील संजय दीना पाटील हे एकोणतीस हजार मतांनी निवडून आले होते. त्यांना याच भागातून मताधिक्यही मिळालं होतं. मात्र पुढे झालेल्या विधानसभा निवडणुकीत मात्र भांडूपमध्ये शिंदे सेनेचा उमेदवार हा उद्धव सेनेच्या उमेदवारापेक्षा सात हजार मतांनी पुढे होता आणि जिंकला सुद्धा. त्यामुळे आता महानगरपालिका निवडणूकही चुरशीची होणार असं दिसतंय. त्यात मनसेच्या उमेदवाराची बंडखोरी कायम राहिल्याने राजुल पाटील यांना फटका बसण्याची शक्यता आहे. मराठी बहुल या भागात दोन हजार सतरामध्ये नगरसेवक झालेले उद्धव सेनेचे माजी आमदार रमेश कोरगावकर हे पत्नीला उमेदवारी मिळावी यासाठी इच्छुक होते. मात्र ऐनवेळी राजुल पाटील यांना उमेदवारी मिळाली. दुसरीकडे संजय दीना पाटील यांनी राज ठाकरेंची भेट घेऊन मनसेची बंडखोरी शमवण्याचे पूर्ण प्रयत्न केले, मात्र त्यांना यश आलं नाही. या ठिकाणी मनसेचं केडर हे अनिशा माजगावकर यांच्या सोबत असल्याचंही बोललं जात आहे आणि आतून त्यांना पाठिंबा असल्याची देखील चर्चा आहे. आणि त्यात राज ठाकरेंनी अशा प्रकारे गाडी थांबवून त्यांना हात दाखवल्याने आणखीन एक वेगळी चर्चा रंगली. त्यामुळे एकूणच राज ठाकरेंची ही भेट, हा प्रचार याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.